जय गजानन, जयतु संस्कृतम. श्रीमद भागवत पुराणाच्या एकादश स्कंधामध्ये आलेला दिव्य संवाद आहे श्री अवधूत यदू संवाद. अनेक अर्थांनी त्याचं चिंतन करता येतं. किती वेगवेगळे विषय आहेत पहा त्याच्यामध्ये. पहिला महत्वाचा भाग तर हा संवाद सुरू होतो भगवान श्रीकृष्णांच्या आणि उद्धवांच्या संवादामध्ये. उद्धवाला उपदेश करण्याकरता भगवान श्रीकृष्णांनी या संवादाचा आधार घेतलेला आहे. किती मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. मुळात ज्या भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेसारखं दिव्य तत्वज्ञान विश्वाला दिलं, त्यांना उद्धवाला उपदेश करण्यासाठी वेगळ्या संवादाचा आधार घेण्याची आवश्यकता काय आहे? तिथूनच वेगळेपणा सुरुवात होतो, लक्षात घ्या. उद्धवाला उपदेश करताना नेमका हाच संवाद का घेतला? यदूंचंच वर्णन काय येतं? यदूंच्या समोर भगवान अवधूत येऊन पोहोचल्यानंतर त्यांनी स्वतःच्या 24 गुरूंबद्दल वर्णन केलं. मुळात संपूर्ण विश्वाचे गुरु असणाऱ्या दत्तगुरूंना 24 गुरु करण्याची आवश्यकता काय? बरं, करायचे तर 24 ही संख्या आणली कुठून? अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या माझ्याशी संबंधित आहे? कारण लक्षात घ्या, सगळे संवाद हे आपल्याला लावून घ्यायचे असतात, स्वतःला समजून घ्यायचे असतात, आपल्या करता त्याचा उपयोग काय आहे ते समजून घ्यायचं असतं. मग नेमकी 24 ही संख्या आली कुठून? अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या 24 संख्येत आहेत आणि ज्या आपल्याला आजच्या काळात उपयोगी आहेत? दत्त महाराज आपल्याला नेमकं काय सांगू इच्छित आहेत? त्या प्रत्येक गुरूंकडून दत्त महाराज काय शिकले? बरं, किती मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. यातले कोणतेच गुरु ज्यांना आपण सामान्य अर्थाने शिक्षक, गुरु, आचार्य म्हणतो त्यापैकी कोणीच नाही. एकतर मुळात त्यात माणसंच फार कमी आहेत. मोजके 4 किंवा 5 माणसांचा उल्लेख आहे. त्यातलाही एकही मनुष्य शिक्षक पदाचा, गुरुपदाचा अधिकारी या अर्थाने नाही. कारण एक बालक आहे, त्याला गुरु केलेलं आहे. एक शरकार म्हणजे बाण तयार करणार आहे, त्याला गुरु केलेलं आहे. एक वेश्या आहे, ती गुरु करणे ही कल्पनाच सामान्यतः माणसाच्या डोक्यात येऊ शकत नाही, पण तिला गुरु केलेला आहे. एक मध गोळा करणारा मनुष्य, त्याला गुरु केलेला आहे. आणि एक गुरु एका बालिकेला केलेला आहे. वास्तविक तिच्या हातातल्या कंकणांना पण बालिका आपण पकडायचं समजलं तरी 5 विषय आपल्या समोर जास्तीत जास्त माणसांचे येतात, उरलेले मनुष्यच नाहीयेत. ते सृष्टीतले घटक आहेत, ते पशुपक्षी आहेत. तुम्ही म्हणाल हे कसे शिकवतील? तेच ते गंमत आहे. ते शिकवत नाहीयेत, श्री दत्त महाराज शिकतायत. त्यांच्याकडून त्यांनी वेगवेगळे गुण प्राप्त केले. मग या 24 तत्वांकडून, या 24 गुरूंकडून त्यांनी कोणते गुण प्राप्त केले? तेच गुण फक्त शिकायचेत का? तर नाही. त्या निमित्ताने ते गुण घ्यायचे कसे ते आपल्याला शिकायचंय, ते समजून घ्यायचंय. आणि म्हणून अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या या संवादावर 14 तारखेपासून म्हणजे दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर आपण एक नवीन निरूपण मालिका घेऊन येतोय, श्री अवधूत यदू संवाद.
कुठे पाहता येईल? ज्या गीर्वाण वाणीवर आता आपण हा व्हिडिओ पाहताय त्या गीर्वाण वाणी यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. त्याच्यासोबत घंटीचं बटन असतं, ते दाबा. म्हणजे रोज व्हिडिओ शक्यतो रोज प्रसारित करण्याचा निश्चितपणे प्रयत्न असेल. तो व्हिडिओ अपलोड झाला की आपल्याला आपोआप त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला त्याचा आनंद घेता येईल. 14 तारखेपासून रोज भेटू. आपण स्वतः तर आस्वाद घ्याच, पण आपल्या संपर्कात असणाऱ्या सर्व दत्तभक्तांना, संस्कृत आणि संस्कृती प्रेमी जनांना हा व्हिडिओ, ही लिंक जरूर पाठवा, त्यांनाही आस्वाद घ्यायला सांगा. 14 तारखेपासून रोज भेटू एका नवीन विषयासह श्री अवधूत यदू संवाद. जय गजानन.